राधानगरी इथं परमवीर चक्र विजेते रामा राघोबा राणे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत नवयुवीन अल्पकालीन व्यवसाय अभ्यासक्रमाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आला. देशात सर्वत्र एकाच वेळी या अभ्यासक्रमाचे उद्घाटन पार पडले. यावेळी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे व्यवस्थापन समिती सदस्य दीपक शिरगावकर यांनी समाज विकासासाठी कौशल्य आधारित शिक्षणाचं महत्त्व स्पष्ट करत युवकांनी स्वतःच्या आर्थिक प्रगतीसाठी कौशल्य आत्मसात करण्याची गरज व्यक्त केली.
या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शासकीय I T आयच्यामध्ये आणि खाजगी I T आयच्यामध्ये शॉर्ट टर्म courses, skill गव्हर्नमेंटचे courses सुरू झालेले आहेत, जेणेकरून या देशातला युवकांना कुशल कारागीर व्हावेत आणि भारत मातेच्या विकासासाठी यांचं योगदान लाभावं लाभावं आणि कुशल कारागिरातून स्वदेश आणि स्वदेशी यांच्याबाबत आत- आत्मनिर्भर भारत व्हावा आणि या युवकांना पुढच्या आगामी काळामध्ये रोजगार स्वतःच्या हाताने मिळावा, हा या संकल्पनेचा उद्देश आहे. राधानगरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये तीन अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये शिवण क्लास असेल, महिलांसाठी शिवण क्लास असेल, मुलांच्यासाठी इलेक्ट्रिशियन आणि एल ई डी दुरुस्ती अशा प्रकारचे कोर्सेस आहेत. त्यांना ना नाममात्र शंभर रुपये फी आपण ठेवलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा घ्यावा.
यावेळी प्राचार्य V J Narvekar, A V Jadhav, S B Bhat, Bhagwan Mitke, N B Mane, P M Jog, A A Kumbhar, Ashutosh Phadnis, Pooja Chavan यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.